विजयासाठी एकोणपन्नास धावांचं लक्ष आहे. समोर असणार आहे जय Maharastra Guravwadi संघाची बुलेट ट्रेन. जोरदार टाळ्या होते बारक्यासाठी, जोरदार टाळ्या. समोर असणार आहे जॉन्टी, जॉन्टीसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होते. दोघांसाठी जोरदार टाळ्या. बघूया अटीतटीची लढत या ठिकाणी पाहायला मिळते. विजयासाठी एकोणपन्नास धावांचं लक्ष आहे. अंतिम लढत शेवटच्या क्षणापर्यंत. सुंदर चेंडू आहे, चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघतोय. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्येत एक ने भर पडते. या ठिकाणी काटे काटे की टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते जुनेद. समोर असणारे बारक्या बारक्या टू जुनेद. हो, अतिशय वेगवान चेंडू, चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या त्या धावसंख्या धावसंख्या दोन. पहिले षटक प्रगतीपथावर असताना हो, हो, अप्रतिम गोलंदाजी, बारक्या ऑन फायर. बारक्यासाठी जोरदार टाळ्या, जोरदार, अजून जोरदार टाळ्या. दोनशे रुपये बारक्यासाठी जमा झालेले आहेत. डीजे डीजे बाबू दादा. या ठिकाणी आमचे साऊंड सिस्टीमचे तसंच या इलेक्ट्रिकचे सर्व साहित्य आहेत, त्याचे मालक जे विक्रांत डेकोरेटरचे बाबूजी बेनकर या ठिकाणी आलेले आहेत. मंडळ त्यांचं सुद्धा आभारी आहे. बाबू दादा धन्यवाद. वळूया सामन्याकडे. जुनेद सारखा फलंदाज बाद झालाय. जुनेद सारखा फलंदाज बाद झालाय. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. या ठिकाणी अतिशय काटे के टक्कर, हाय व्होल्टेज वाला मुकाबला समोर असणार आहे. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. तो तो मै मै तो तो मै मै तो तो मै मै tick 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 tick. बघूया काय होतंय. Not out. Direct hits करण्याचा प्रयत्न होता, तसं काही होत नाहीये. बारक्या गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. हो, चांगला प्रयत्न होता. धावसंख्येत दोन ने भर पडतंय. चांगला प्रयत्न होता, अवांतरच्या रूपाने धावसंख्येत भर पडतंय. धावसंख्या होते ती धावसंख्या ते चार. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या होते ती चार. अटीतटीची लढत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कचाकच प्रेक्षक भरलेले आहेत. साथिया बंगलवाडी आयोजित भव्य नाईट अंडरआर्म Cricket स्पर्धा ग्रँड फिनाले, अंतिम लढत, कोण नाव करणार? ऑफिस फायटर की जय Maharastra Guravwadi, कोणाचा विजय होतोय? हो, monkey wicket, monkey wicket, monkey wicket. बघूया काय होतंय. पुन्हा एकदा वळूया सामन्याकडे. अटीतटीची लढत आहे. एका ठिकाणी पंच बातचीत करतात, बघूया कोणता निर्णय घेतला जातोय. वळूया सामन्याकडे. धावसंख्या आहे तिथेच पाच, धावसंख्या चार आहे. आहो हो हो, जॉन्टी सारखा फलंदाज बाद. अप्रतिम चेंडू, जोरदार टाळ्या, जोरदार.
D J Sai Shiva Beats.
थोडस थोडं समोरून बाजूला व्हायचंय, समोरून बाजूला व्हायचंय.
या ठिकाणी जरा मला दिसू देत, जॉन्टी सारखा मोठा फलंदाज बाद झालेला आहे. महत्वाच्या क्षणी विकेट पडलेली आहे. जरा जरा मला दिसलं पाहिजे, मला काहीच दिसत नाहीये. बंड्यादा बंड्यादा मला वाटते सीनान बारक्यासाठी जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ देत, कारण जॉन्टी सारखा फलंदाज बाद झालाय. वळूया सामन्याकडे. स्टार्ट टू मॅच नवीन फलंदाज मुन्सिफ मुल्ला, समोर असणारे बारक्या. पंचांकडून गार्ड घेतलं जात आहे. धावसंख्या पाच, चार, चार. ठीक आहे, तुमचा एवढा बोंबाट यात काय लक्ष द्यायचं आहे. धावसंख्या चार आहे. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते. धावसंख्या ती पाच, धावसंख्या चारच आहे. जरा इकडून जरा बंड्या, चारच रन आहे, चारच रन आहेत, जरा इकडे लक्ष द्यायचंय. कोणीही कुठल्या खेळाडूचं या ठिकाणी त्रास होणार नाही असं वागू नका. सर्व खेळाडू आपलेच आहेत, राजापुरातील खेळाडू आहेत, त्यामुळे थोडंसं सहकार्य करायचंय. धावसंख्या चार. दादा नवीन गोलंदाज मैदानामध्ये. धावसंख्या होते ती चार. स्वतःच पहिलं डावातलं दुसरं षटक. सुंदर चेंडू आहे, चेंडू होता डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होते ती पाच. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगला फटका आहे. स्मित चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून जातोय. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होते ती सहा. धावसंख्या होते ती सहा. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना चांगला फटका प्रयत्न होता. दादा मात्र चांगली गोलंदाजी करतोय. या ठिकाणी साईचा धमाका सुरू झालेला आहे. साई जरी वरी वरती असला तरी मला वाटतंय साईचंच मार्गदर्शन असणार आहे बॉम्ब मागे. बघूया गोलंदाज जय Maharastra Guravwadi संघाकडून दादा. हो हो, अतिशय वेगवान चेंडू, जोरदार टाळ्या होते या चेंडूसाठी.
सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. पंच अवांतर घोषित करतात. या अवांतर धावसंख्येत एक नंबर पडत आहे. धावसंख्या होते ती सात.
बॉलिंग दादा बॉलिंग.
चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक नंबर पडत आहे. सॉरी, धावसंख्या आहे ती धावसंख्या आहे ती सात.
बॉलिंग दादा बॉलिंग.
दादा सुंदर चेंडू आहे. ओहो, निनाद मात्र लोळताना दिसतोय, लोटांगण घालतोय. चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. दादा मात्र कमबॅक करतोय. धावसंख्या आहे तिथेच, धावसंख्या सात.
बॉलिंग दादा.
हो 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 हो, बघूया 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 बघूया. Tick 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 tick. बघूया काय होतंय. Tick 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 धक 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 धक. या ठिकाणी बघूया मंदार आणि फलंदाज बाद. बॅटची आतली कडा, फलंदाज बाद होतोय. तिसरा धक्का लागतोय. आणि सर्व प्रेक्षकांना एक विनंती आहे, सामना संपल्याशिवाय मैदानाच्या आतमध्ये कोणी जायचं नाहीये. आणि गुरुदादा चिपटे यांच्या स्मरणार्थ मयूर चिपटे यांनी जी स्टंप दिलेले आहेत, खेळपट खेळपट्टीवर जे खेळपट्टे जे आहे स्टंप आहेत ते वरचे स्टंप आहेत ते विजयी संघासाठी असणार आहे आणि नॉन स्ट्राईक एंडला जे आहेत ते अंतिम सामन्यामध्ये पराभूत होणाऱ्या संघाला असणार आहेत. वळूया सामन्याकडे. बारक्या स्वतःच दुसरं डावातलं तिसरं षटक. बारक्या गोलंदाजी मार्क सज्ज होतोय.
बॉलिंग बारक्या.
ओहो, चेंडू जातोय सीमा रेखा पार चार धावांसाठी. चेंडू चार धावांसाठी. धावसंख्या चार ने भर पडतोय. धावसंख्या अकरा. धावसंख्या होती ती अकरा. तिसरं षटक प्रगतीपथावर आहे.
तिसरं षटक प्रगतीपथावर आहे. विजयासाठी एकोणपन्नास धावा करायच्यात. बारक्यासारखा वेगवान गोलंदाज, त्याचा पहिल्या चेंडूवर चौकार लागला होता. बारक्या भाई कशी गोलंदाजी करतोय. पहिलं षटक बारक्याने चांगलं टाकलं होतं, तोच बारक्या आता मैदानामध्ये वेगवान गोलंदाज आहे. बापू मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय, संघासाठी धावा रोखून धरतोय. धावसंख्या देखणे बरोबर, धावसंख्या होती ती बारा. धावसंख्या बारा. अटीतटीची लढत, हाय व्होल्टेज वाला मुकाबला, काटे की टक्कर. बारक्या मात्र कमबॅक करताना दिसतोय. नाव मोठं, खरोखर बारक्याचं नाव छोटं आणि लक्षण मोठं. या ठिकाणी असा खेळ करताना बारक्या दिसतोय. बारक्या एक आक्रमक गोलंदाज आहे. सिनी सलीम बघूया काय करतोय सलीम सुद्धा. सिनान आणि सलीम ही जोडी सुद्धा तेवढीच ताकदीची जोडी आहे. बघूया एक धाव निघतोय. धावसंख्या देखणे बरं, धावसंख्या तेरा, सात मेरा सात तेरा, धावसंख्या तेरा. बघूया कोण धावसंख्येमध्ये भर पडतोय. या ठिकाणी पाहिलं तर वाजलेले बरेच आहेत, पण सगळे प्रेक्षक या ठिकाणी थांबून आहेत. अटी तटीची लढत, सव्वा एक वाजलेला आहे. एक वाजून बारा मिनिटं, पण कोणीही हललेला नाहीये. यालाच म्हटलं तर high voltage, high voltage, high voltage. धावसंख्येत एक भर पडते. दादा कोपऱ्याजवळ चेंडू अडवतोय. अतिशय महत्वाची गोष्ट असते म्हणजे कोपरा, आणि तो कोपरा दादा सांभाळताना दिसतोय. एक कोपरा दादा सांभाळतोय, दुसरा कोपरा हा आमचा रत्नागिरीचा खेळाडू सांभाळताना दिसतोय. बारक्या समोर असणार आहे सलीम. सलीम बघूया कितपत धावा जमवतोय. संघाला संकटन टाक बाहेर काढतोय का की बारक्या कसा गोलंदाजी करतोय. बारक्या एका वेगवान गोलंदाज आहे, वेगावर स्वार झालाय. बघूया पंचांकडे appeal. Tick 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 tick. पंच not out, not out, not out. मला वाटतंय बारक्या वेगावर स्वार झालाय. बारक्याच्या वेगाचा विचार केला तर धक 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 जोर जोराने येणारी बुलेट ट्रेन धावताना दिसते. धावसंख्या पंधरा, धावसंख्या पंधरा, धावसंख्या पंधरा. अतिशय काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते. धावसंख्या होते ती पंधरा. बारक्या गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. चेंडू अडवला जातोय, स्मित चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून धरतोय. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती सोळा. मला वाटते तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती सोळा. बारा चेंडू आणि तेहतीस धावा. बारा चेंडू आणि तेहतीस धावा. साडे सोळाच्या रन रेटनं जायचंय. आणि सर्व प्रेक्षकांना एक माझी नम्र विनंती आहे, सामना संपल्यानंतर सामना संपायच्या आधी कोणी जायचं नाही, मग गेलात तरी चालेल.
बारा चेंडू आणि तेहतीस धावा या ठिकाणी खेळ पाहायला मिळतोय. बारा चेंडू तेहतीस धावा, अतिशय हाय व्होल्टेज वाला मुकाबला. प्रेक्षकांनी गर्दी या ठिकाणी जमलेली दिसते. दर्दी प्रेक्षकांची गर्दी या ठिकाणी आहे. बारा चेंडू आणि तेहतीस धावा. दादा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. हो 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 हो, काय चेंडू टाकलाय, चेंडू निर्धाव जातोय. दादा मात्र चांगली गोलंदाजी करतोय. एक चेंडू ऑसिस फायटर संघाला संकटात टाकताना दिसतोय. हो हो हो,
D J
फलंदाज बाद होतोय या ठिकाणी. दादाचा विचार करता चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. समोर असणारे शफीक, सुंदर चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केला तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या सतरा. दादा गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. अंतिम लढत चालू आहे. जय Maharastra Guravwadi विरुद्ध ऑसिस फायटर. सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू जातोय सीमारेखा पार चार धावांसाठी. धावसंख्या चार ने भर पडते. धावसंख्या होते ती एकवीस. धावसंख्या एकवीस. सलीम समोर असणारे दादा. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती बावीस. धावसंख्या बावीस. बघूया क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला का, क्षेत्ररक्षण आहे तसंच आहे. धावसंख्या बावीस. मला वाटते चौथ्या षटकातील एक चेंडू शिल्लक आहे. धावसंख्या झाली ती बावीस. हो हो, सुंदर चेंडू, अतिशय वेगवान चेंडू. षटक संपतय. चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती बावीस. सहा चेंडू आणि सत्तावीस धावा. सहा चेंडू सत्तावीस धावा.
ते शफीकला कोणी घेतला ना?
यातून कोण वाचवणार बघूया, कोण वाचवणार. सहा चेंडू आणि सत्तावीस धावा. बघूया कोण काय करतंय. हर्षदच्या हातामध्ये चेंडू आहे. सहा चेंडू सत्तावीस धावा. मॅच संपल्याशिवाय कोणी मैदानामध्ये जायचं नाहीये, संपल्यानंतर जायचंय. सहा चेंडू आणि सत्तावीस धावा असं लक्ष या ठिकाणी पाहायला. सुंदर चेंडू आहे. चेंडू आता एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडते. पाच चेंडू आणि सव्वीस धावा. पाच चेंडू सव्वीस धावा असं लक्ष या ठिकाणी पाहायला मिळतंय. पाच चेंडू सव्वीस धावा. हर्षद, हो, सुंदर चेंडू, डॉट चेंडू, डॉट चेंडू.
सुंदर चेंडू, हर्षद मात्र चांगली गोलंदाजी करतोय आणि धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्येत धावसंख्येत दोन ने भर पडते. पंचवीस. आता मात्र चौकाराची गरज आहे. सुंदर चेंडू आहे, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते. चेंडू येतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत दोन ने भर पडते. एक धावून एक एक्स्ट्रा अशा दोन धावा. धावसंख्या होते ती पंचवीस, सत्तावीस. सुंदर चेंडू आहे, निर्धाव चेंडू, अतिशय सुंदर टर्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा बदलतोय. सुंदर चेंडू आहे आणि जय Maharastra Guravwadi जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, हरलेल्या संघाचं कौतुक. धन्यवाद.
या हो राजापूर तालुक्यात आयोजन हाय हो मानाचा. या हो राजापूर तालुक्यात आयोजन हाय हो मानाचा. गुरुवाडी गाव सारा रंगलाय खेळान क्रिकेटच्या. गुरुवाडी गाव सारा रंगलाय खेळान क्रिकेटच्या. क्रिकेटचं आयोजन भारी जय Maharastra मित्र मंडळाचा. क्रिकेटचं आयोजन भारी जय Maharastra मित्र मंडळाचा. क्रिकेटचं आयोजन भारी जय Maharastra मित्र मंडळाचा. क्रिकेटचं आयोजन भारी जय Maharastra मित्र मंडळाचा.
संदीप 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 ए संदीप.
रत्नागिरी या जिल्ह्यात खेळ काय सजलाय क्रिकेटचा. खेळ काय सजलाय क्रिकेटचा, खेळ काय सजलाय क्रिकेटचा. विनय Gurav विजय Gurav अध्यक्ष हाय या स्पर्धेचा. अध्यक्ष हाय या स्पर्धेचा, अध्यक्ष हाय या स्पर्धेचा. उपाध्यक्ष अनिल गुरवचा हातभार सामन्यांना. उपाध्यक्ष अनिल गुरवचा हातभार सामन्यांना. क्रिकेटचं आयोजन भारी जय Maharastra मित्र मंडळाचा. क्रिकेटचं आयोजन भारी जय Maharastra मित्र मंडळाचा. क्रिकेटचं आयोजन भारी जय Maharastra मित्र मंडळाचा. क्रिकेटचं आयोजन भारी जय Maharastra मित्र मंडळाचा.